मागील भांडणाची कुरापत काढून मालेगाव येथील सराईत गुन्हेगार मेहताब अली शौकत अली यांनी 10 ते 12 सहकाऱ्यांसह एकाच्या घरात तलवारीसह घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच घरातील साहित्य आणि मोटारसायकलींची मोडतोड केली. या प्रकरणी nashik ग्रामीण पोलिसांनी कारवाई करून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या मेहताब अली शौकत अली यास घटनेनंतर अवघ्या 2 तासात अटक केली आहे. त्याच्याकडून 2 देशी पिस्तुलासह 8 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी मेहताब अली शौकत अली आणि फिर्यादी हे एकाच गल्लीत राहणारे असून फिर्यादीबरोबर भांडणाची कुरापत काढून त्यांच्या घरात घुसून मेहताब अली आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घरातील सामानाची आणि मोटारसायकलची मोडतोड केली आणि घरातील व्यक्तींना मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादीचा मोबाईल आणि 50,000 रुपये गहाळ झाले होते. या प्रकरणी मालेगाव येथील आयेशानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या घटनेची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली 2 पोलीस पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. या पथकाने आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच घटनेनंतर अवघ्या 2 तासात त्यास अटक केली. आरोपी मेहताब अली शौकत अली हा मालेगाव येथील सराईत गुंड असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी मालेगाव येथील आयेशानगर, आझादनगर, छावणी पोलीस ठाण्यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी आदी प्रकारांचे 10 गंभीर गुन्हे दाखल आहे. त्यांच्या साथीदारांचा पोलीस शोध घेत आहे. आरोपीच्या शोधासाठी मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, अंमलदार सचिन बेदाडे, दिनेश शेरवते, राकेश जाधव, अक्षय चौधरी, राम निसळ, राकेश उबाळे, निलेश निकम, तांत्रिक विभागाचे हवालदार हेमंत जेजुरे, प्रदीप बहिरम आदींच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तपास करून आरोपीस अटक केली. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.